Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाराष्ट्र दिनी नेवासा इथे समर्पण फाउंडेशनच्या सौजन्यानं तसेच नेवासा तालुका मेडिकल असोसिएशन आणि S M B T hospital Dhamangaon यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित महाआरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. शिबिरामध्ये सुमारे चौदाशे रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. होणाऱ्या आजाराला रोखण्यासाठी आणि रुग्णांना व्याधीमुक्त करण्यासाठीच महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय, असं शिबिराचे आयोजक डॉक्टर करणसिंह घुले यांनी म्हटलं आहे. या महाआरोग्य शिबिराप्रसंगी कान, नाक, घसा कक्ष, हृदयरोग कक्ष, बालरोग कक्ष, स्त्रीरोग निदान कक्ष, अस्थिरोग निदान कक्ष, मधुमेह रुग्ण कक्ष यांची स्वतंत्र तपासणीसाठी व्यवस्था करण्यात आली होती. या शिबिराचा एक हजार तीनशे सेहेचाळीस जणांनी लाभ घेतलाय. तर निदान निश्चितीकरता आवश्यक तपासणी कामी एकूण रुग्ण तीनशे सेहेचाळीस, निश्चित निदान झालेले रुग्ण एक्क्याऐंशी, यापैकी हृदयरोग सात रुग्ण, बायपाससाठी दोन रुग्ण, नाक कान घसा शस्त्रक्रियेसाठी बारा रुग्ण, बालहृदय रोग शस्त्रक्रियेसाठी दोन रुग्ण, मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी बावीस रुग्ण, जनरल शस्त्रक्रियेसाठी पाच रुग्ण, गुडघा बदली आणि खुबा बदली शस्त्रक्रियेसाठी एकतीस रुग्ण पूर्णपणे यांना मोफत शस्त्रक्रियेसाठी निवडण्यात आलं आहे. नेवासा तालुका मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टर मंडळींसह अटल बिहारी वाजपेयी होमिओपॅथी कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी रुग्णांच्या तपासणीसाठी इथे सहभाग नोंदवलाय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.